सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. आज सकाळचा तुम्ही व्हिडिओ बघितलाच असाल की ज्याच्यामध्ये मी जे काही आता चालू असलेली पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हरची पोलीस भरती मैदानी ही कधीपर्यंत संपू शकते आणि त्यानंतर त्याची लेखी कधी होऊ शकते किंवा इतर जो घटक आहे त्यानंतरचा तो कधी चालू होईल याची प्रॉपर इन्फॉर्मेशन आपल्या यूट्यूब चॅनलवरती आज सकाळीच पोस्ट केलेली आहे. तर तुम्ही बघितला नसाल तर विनंती करतोय, या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, दोन आयकॉन येईल, त्या दोन आयकॉनपैकी एक आयकॉनमध्ये ही पूर्ण लिंक असेल, त्याच्यावर टच करा आणि ते तुम्ही बघून घ्या. म्हणजे एकंदरीत तुम्हाला कळेल की मला एवढे दिवस भेटू शकतात आणि मला एवढ्या दिवसामध्ये मला एवढा प्लॅन करायचा आहे. ओके, तो शेवटी तो व्हिडिओ बघून घ्यायचा आहे. त्याच पद्धतीनं आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच विनंती करतोय की या ऑथेंटिक चॅनलला, या ऑफिशियल चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून खूप खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचायला मदत होते. सो गेले कितीक दिवस झालं जेव्हापासून चॅनल सुरू केलाय तेव्हापासून काही विद्यार्थ्यांच्या सूचना वारंवार येत होत्या. काही विद्यार्थी वारंवार मला सांगत होते की सर एक व्हिडिओ अशा पद्धतीने बनवा की त्याच्यामध्ये जे काही जागा मुलं जे जागा वाढ हे करतात, अडवून ठेवत आहेत, त्याच्यावरती थोडंफार त्यांना मार्गदर्शन करा. ह्याच्यावर व्हिडिओ बनवणार आहे आज. सो त्याचा तोच मुद्दा होता आज की ज्या विद्यार्थ्यांमुळे मोठं झालं त्या विद्यार्थ्यांना रिस्पेक्ट देऊन त्याच्यासाठी हा व्हिडिओ असेल. पण त्याच्यामध्ये सर्वसामान्य मुलं आहेत जास्तीत जास्त करून, त्यामध्ये एक्समॅन सुद्धा आहेत जास्तीत जास्त करून. एक्समॅनची पण भरपूर तक्रार येत होती. त्याच पद्धतीनं अदर जे रिझर्वेशन आहेत समांतर आरक्षणाची मुलं, त्या मुलांची सुद्धा वारंवार तक्रारी येत होत्या. तर त्या मुलांना आज मी एक महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे की जे काही गोष्टी आता महाराष्ट्रामध्ये घडत आहेत, आताच नाही ह्याच्या आधीपासून घडतात, मी बघितलेले आहेत. माझी मुलं जी आहेत ती सेंट्रल गव्हर्नमेंट स्टेट गव्हर्नमेंटला ॲट अ टाइम सहा सहा पोस्ट काढलेली विद्यार्थी माझ्याकडे होते आणि आजही आहेत. ॲट अ टाइम तीन चार पाच सहा असे पोस्ट काढतात मुलं. मग मी लगेच त्यांना सांगतो मग त्यातली बेस्ट पोस्ट कोणती आहे? येस, ही पोस्ट आहे ना सर बेस्ट, तुम्ही सांगा मला कुठली चूज करायची. मी त्यांना पोस्ट सांगतोय C R P F choose कर, बाकीच्या सोडून दे आणि तू काय कर त्या इतर मुलांना दे, जेणेकरून तुझ्यासोबत अजून पाच घरं अंधारातून उजेडात येतील, बरोबर, आणि त्यांना त्यांच्या हक्का हक्काची भाकरी सुद्धा मिळू शकते. जर त्या सहा पोस्ट त्यांना अडवून ठेवल्या तर कदाचित काही नियम असे सेंट्रल गव्हर्नमेंटचे की ते ठराविक वेळेपर्यंतच राहतात, त्यानंतर ते वर्ग होतात. महाराष्ट्राचे थोडे नियम वेगळे आहेत, त्याच्यावरती सुद्धा मी आज बोलणार आहे. सो खूप महत्त्वाचा विषय एकंदरीत तुम्हाला कळाला असेल की महाराष्ट्रामध्ये विविध डिपार्टमेंटमध्ये विविध वर्गामध्ये जे काही मुलं पोस्ट अडवून ठेवतात त्याच्यामुळं विद्यार्थ्यांचं नुकसान होत असलेलं दिसून येतं. ह्याच्यावरती गेले किती दिवस झालं व्हिडिओ करायचं माझं सुद्धा मत होतं, पण काल परवा जास्तच मेसेज यायला लागले आणि त्या विद्यार्थ्यांना रिस्पेक्ट देऊन आज मी त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय. एक लक्षात घ्या, ही जी कीड लागलेली आहे समाजाला, ही कीड सुशिक्षित बेकार याचं एक रू रूप दाखवून देते की आपण कसे सुशिक्षित आहोत आणि कसं बेकार होत चाललोय हे मात्र नक्कीच.
तुम्हाला हे विश्लेषण करायच्या अगोदर एक छोटंसं उदाहरण देतोय आणि तिथून मग पुढे आपण आपल्या विश्लेषणाकडे जाणार आहोत. तर काय असतं, एका समुद्राच्या कडेला एक मोठीच्या मोठी नाव असते, एक कोळी असतो, मोठा प्रोफेशनल सावकर, खूप, त्याला दोन मुलं असतात आणि ती ती नाव जुनी झालेली असते आणि त्या नावेला एक भोग पडलेला असतं म्हणून ती साईडला ठेवलेली असते. आणि ती नाव कलर करायची म्हणून एका कारागीरला तो जो मालक असतो तो त्याला बोलवून आणतो आणि त्याला ते दाखवतो आणि दाखवल्यानंतर तो सांगतो किती दिवसात होईल, तर तो म्हणतो दोन दिवसामध्ये मी प्रॉपर कलर वगैरे करून तुम्हाला देऊन. सो अशा पद्धतीने तो काम करायला चालू करतो, कलर वगैरे आणतो, प्रॉपर ब्रश वगैरे करतो, पहिला ती नाव क्लीन करून घेतो. नाव क्लीन करून झालं तो रंगरंगोटी चालू करतो आणि एवढा प्रामाणिक काम करत असतो की बघायला नको. ते कलर करत असताना त्याला एक नावेला छिद्र दिसतं आणि ते छिद्र तो काय करतो, जरी तो सुतार नसला, जरी तो इतर कामामध्ये पारंगत नसला तरी त्यानं काय करतो, त्यानं डोकं लावून ते कलर करत असताना ते जे होल असतं, छिद्र असतं, ते मुजवून घेतो प्रॉपर. मुजवून घेतल्यानंतर त्याच्यावर प्रॉपर तो कलर करतो. असा कलर करतो की ते छिद्र सुद्धा दिसत नाही की बाबा हो इथं डाग लागलेला आहे किंवा हो बाबा इथं छिद्र आहे. आणि तो त्याचं प्रामाणिक काम करतो. दोन दिवसामध्ये त्याचं काम होतं. ते काम बघून मालक त्याला पैसे देतो, जे काही पैसे असतील ते पैसे देतो आणि तो पैसे घेऊन प्रामाणिक घरी जातो. त्यानंतर ती जो दोन मुलं असतात त्या सावकाराची, त्या कोळ्याची, सकाळी ती प्रामाणिकपणे उठतात, पाचला नाव घेतात आणि समुद्रात जातात तीच नाव घेऊन. समुद्रात गेल्यानंतर त्यांनी काय असेल ते मासेमारी करतात, मासे पकडतात आणि ते घेऊन समुद्राच्या किनाऱ्यावरती यायला चालू करतात. तो पण बाप तिथं पोहोचतोय सातच्या दरम्यान. बापाला आश्चर्यचकित होते की जे नावाला छिद्र होतं ते बापाला माहित होतं, पण बाप त्या कारागीरला सांगायला विसरला होता, बाप त्या दोन मुलांना सांगायला विसरला होता. आणि ते बघून त्याच्या डोळ्यामध्ये पाणी आलं की बाबा एवढं छिद्र असताना सुद्धा ती मासेमारी करून किनाऱ्यावर कशा पद्धतीने आले असतील, किनाऱ्यावरती कशा पद्धतीने आले असतील. ते आल्यानंतर त्याला समजतं, ते मुलांना काही बोलत नाही. तो आनंदानं त्याच्या डोळ्यामध्ये अश्रू असतात की ते छिद्र जर त्या कारागीरनं मुजवलं नसतं तर आज माझी दोन मुलं किना किनाऱ्यावरती आलेली नसती. तो प्रामाणिकपणासाठी त्या कोळ्याच्या घरी जातो आणि त्याला एकदम मोठी अमाऊंट देतो, जेणेकरून तो जो कारागीर असतो तो आश्चर्यचकित होतो की साहेब मी माझं काम प्रामाणिक केलंय, मला जेवढा मोबदला आहे तेवढाच मोबदला तुम्ही दिलेला आहे, तुम्ही परत का पैसे देताय म्हणून विचारतो. तर तो मालक सांगतो की त्या नावेला एक छिद्र होतं, ते छिद्र तू फक्त रंगोटीचं काम न करता ते छिद्र पण तू मुजवलंस आणि ते मुजवल्यामुळं माझी दोन मुलं वाचली आणि ती मुलं आज माझ्यासोबत माझ्या संगतीला माझे साथीदार म्हणून उभे आहेत. याचं सगळं श्रेय तुला जातं. आणि मी माझ्या धावपळीच्या जगामध्ये मी तुलाही सांगायला विसरलो आणि मी त्यांनाही सांगायला विसरलो, पण त्यांचंही प्रामाणिक काम आणि तुझंही अतिशय प्रामाणिक काम बघून मला सुद्धा राहवलं नाही आणि मी सुद्धा जे काही कामाचा मोबदला बघून तुझं जे प्रामाणिक काम आहे या प्रामाणिक कामाचं तुला पोचपावती देतोय.
म्हणजे अशा पद्धतीनं तुम्ही जर हुशार असाल तर तुम्ही एक काम करा, हे छिद्र न छिद्र न होता ते छिद्र कसं मुजवायचं याच्यासाठी प्रयत्न करा. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये अशीच गोष्टी असतात की कुणाला काहीतरी कमतरता असते, लक्षात घ्या. प्रत्येकाच्या घरामध्ये सगळंच असं अवेलेबल असं नसतं. सध्या स्पर्धा परीक्षेच्या जगामध्ये सगळेच सावकार लोक येतील असं सांगता येत नाही. जसे की फॉर एक्झाम्पल पूजा खेडकर, त्याची सुद्धा पोलखोल मी आपल्या व्हिडिओमध्ये करणार आहे. सगळा डाटा, सगळी इन्फॉर्मेशन घेऊन ठेवलेली आहे, पण पोलीस भरतीमुळे मला ते जमत नाही आहे. सो काय विषय आहे की जो काही अंधार होता त्यातनं त्यांनी उजेडात आणलं, दोन पोरं वाचवली, प्रामाणिक काम केलं आणि त्याला एवढी मोठी अमाऊंट भेटली. तो पण सुखी झाला, त्याच्या प्रामाणिक कष्टाचं त्याला फळ भेटलं. त्यामुळं कोणाच्या आयुष्यात छिद्र न बनता ते छिद्र कसं मुजवायचं याच्यासाठी जर प्रयत्न करता आला तर शंभर टक्के प्रयत्न करा. ह्या गोष्टीसाठी शंभर टक्के तुम्हाला सलाम असेल, समजलं? त्यामुळे ही जी गोष्ट सांगितली तुम्हाला हे अशाच पद्धतीनं आहे की वेगवेगळ्या पद्धतीनं जे काही अडवणूक चालू आहे या स्पर्धा परीक्षेच्या युगामध्ये मी बघितलेले आहे. तर ह्याच्यामध्ये फक्त क्लास थ्री क्लास फोरचा विषय नाही आहे, ह्याच्यामध्ये class one class two class three class फोरचे सुद्धा आहेत. वर्ग एक पासून वर्ग ड पर्यंतचे सगळे जे काही शिपाई आणि अधिकारी आहेत हे सुद्धा याला कारणीभूत आहेत. त्यांची मानसिकता कशा पद्धतीने तयार झाली मी तुम्हाला सांगतोय, कारण अशा विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झाल्यानंतर लांबनं त्यांना मी बघितलंय, त्यांची मानसिकता अशी तयार आहे. तीन चार पोस्ट निघाल्या तर त्यातली चांगली पोस्ट कोणती आहे, for example P S I असेल तर मग काय करायचं, ते पी एस आयला वेळ लागतो जॉईनिंग व्हायला, तो पण क्लेरिकलची क्लास थ्रीची पोस्ट घ्यायची, पाच सहा महिने पगार घ्यायचा आणि नंतर ती सोडून द्यायची. तो अशा पद्धतीनं त्यांचा बिहेव झाला किंवा अशा पद्धतीने त्यांचं माइंडसेट झालेला आहे प्रत्येक सगळ्यांचं, आणि तेच शहाणपण बाकीच्या सगळ्यांना शिकवते, तेच शहाणपण बाकीचे सगळे. अरे तू पी एस आय होणार आहेस, वर्ग तीनची नोकरी तुला काय करायची आहे, पाच सहा महिने राहिले तर एन्जॉय करून घे, नंतर एकदा आत घुसलास की तुला वेळ भेटणार नाही आनंदाचा, ह्या निसर्गाचा आनंद घेण्यासाठी, समजलं का? सो हे तुझ्या पोस्टला जमतं का, शोभतं का? सुरुवातीलाच तू त्याच्या त्या पोस्टच्या लायकी नसल्यासारखा दिसून गेलास, लक्षात ठेव. मग पुढे तू काय वागणार? येस, पैशाचा विचार करून जर तुम्ही पोस्टवर गेला असाल, त्या जॉबचं प्रोफाईल माहीत नसेल किंवा त्याचे काही कॅरेक्टरिस्टिक्स माहीत नसतील तर मग तू त्या पोस्टच्या लायकीचा आहेस का? बरोबर आहे ना? त्यामुळे उगाच मी विनंती करतोय, हे कीड लागलेले आहे या स्पर्धा परीक्षेच्या जगामध्ये. पुढे पाच सहा महिने एखादी चांगली नोकरी असेल तोपर्यंत मिळालेली छोटी नोकरी करत बसायचं. सहा महिन्याचं इन्कम काय तर तीन संघ अठरा, वन पॉईंट एट लाख एवढं आम्हाला मिळतात म्हणून आम्ही केलंय. अरे असा विषय नसतो. प्रत्येक सरळ सेवाचा विषय असेल, स्पर्धा परीक्षेचा विषय असेल, एम पी सीचा विषय असेल, यू पी सीचा विषय असेल, या वेटिंगच्या संदर्भा संदर्भातील जे काही रूल्स रेग्युलेशन आहे, जे काही जी आर आहेत, हे डिफरंट डिफरंट आहेत, लक्षात ठेवा. त्या सहा महिन्यामध्ये जर ती जागा तू खाली केल्यानंतर खाली राहिली आणि पुढच्या वर्षीच्या भरतीमध्ये ते ऍड झाली तर ती परत दोन तीन वर्ष कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती भरली जाते. कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती तू माप तेवढं केलास, तू मिळवलास, पण त्यानंतर तू खाली केल्यानंतर ती जागा त्यांना मिळाली का प्रामाणिकपणे? तर नाही मिळाली.
सो अशा पद्धतीने करू नका. याच्यामध्ये मग सगळे आहेत, प्रत्येक कास्टची सगळे कॅटेगरी ओपनचे, त्याच्यामध्ये एक्समॅन सुद्धा आहेत. जास्त करून एक्समॅनची सुद्धा मला रिक्वेस्ट होती की सर जरा एक्समॅनला सांगा आमच्या अशा पद्धतीनं मुंबई वेटिंगला आहेत, तिने जागा सोडत नाहीत, असं झालं तसं झालंय. लक्षात घ्या, तुम्ही चार मिळवा, पाच मिळवा, सहा मिळवा, किती पण मिळवा, तुम्हाला रिस्पेक्ट असणार आहे. तुम्ही सुद्धा एकदम ग्रामीण भागातनं खरंच हार्डवर्क करून तिथंपर्यंत गेलाय, याचा सुद्धा सलाम असेल. पण विषय अशा पद्धतीनं एकदम तुम्ही सहा पोस्टवरती रुजू होऊ शकत नाही, तुम्हाला आयुष्यभर एकाच पोस्टवरती कुठल्या तर राहायला पाहिजे. हे वस्तुस्थिती आहे, हा नियम आहे. तर मग उगाचच ही जागा अडवण्यापेक्षा लक्षात घ्या, तुम्ही एक्समॅन असाल तर तुम्हाला सगळा सोयी वगैरे असतात, ते आता मी काय सांगत बसत नाही, कारण आमच्यात सुद्धा एक्समॅन आहेत, लक्षात ठेवा. आम्हाला सुद्धा माहिती आहे सगळ्या गोष्टी. माझी मुलं सुद्धा आर्मीला स्पोर्ट्समधनं आता आर्मी स्पोर्ट्स म्हणून जॉईनिंग होऊन आतमध्ये प्रोफेशनल खेळत आहेत आर्मीला, लक्षात घ्या. त्यामुळे मला सगळे रूल्स रेग्युलेशन आर्मीचे माहिती आहेत, लक्षात घ्या. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाची आर्मीची असते ती म्हणजे डिसिप्लिन असते. त्या डिसिप्लिनला आपण आहोत का, ते शिस्तीमध्ये आपण मोडतो का, याचा विचार तुम्ही करा. लक्षात घ्या, आर्मीचा फुल फॉर्म तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, मग त्याला तुम्ही साजेल असं वागता का? विषय अशा पद्धतीने नाही. तर लक्षात घ्या, तुमचं सिलेक्शन झालं, तुम्ही तलाठी म्हणून गेलेला आहे, तर पटकन एक दिवस आपल्या मित्रांसाठी, आपल्या जवानांसाठी, आपल्या साथीदारांसाठी, एखाद्या घरातला अंधार दूर करण्यासाठी फक्त एक दिवस काढा, जावा डिपार्टमेंटला, ऑफिशियल लिखित स्वरूपात द्या की मला इथे इथं जॉईनिंग भेटलेलं आहे, तर मग मी इथं जॉईनिंग होऊ शकत नाही. पटकन शासन पुढची स्टेप घेईल, पटकन दुसऱ्याच्या एखाद्या घरातला अंधार अक्षरशः एखाद्या दहा दिवसामध्ये गायब होऊ शकतो. मुलं रडत आहेत, एक्समॅन सुद्धा माझ्याकडे दोनशे कॉन्टॅक्टमध्ये, दोनशे एक्समॅन प्लस आहेत आता सुद्धा, की सर प्लीज काय तर सांगा, प्लीज काय तर सांगा. कारण मुद्दा म्हणून मुलांनी मुद्दाहून एक्समॅननी जागा अडवून ठेवल्यात, त्यांना माहीत पण नाही ती प्रोसेस कसं करायचं, हे पण गोष्ट आहे. तर एक काम करा, तुम्ही इतर डिपार्टमेंट सिलेक्शन झालाय तर एक काम करा, ज्या डिपार्टमेंट तुमची नियुक्ती झालेली आहे त्या डिपार्टमेंटमधून तुम्हाला ज्या इतर डिपार्टमेंटमध्ये तुम्हाला जायचं नाही तिथं फक्त एक दिवस काढा, जाऊन तिथं रिझाईन किंवा तिथं लिखित स्वरूपात द्या, मला इथल्या इथल्या ठिकाणी मला नियुक्ती झालेली आहे तर मी इथं काम करण्यास इच्छुक नाहीये, संपला विषय. ती जागा परत पटकन भरली जाईल, पटकन तो दुसरा मुलगा, दुसरा एक्समॅन तिथं जॉईनिंग होईल आणि तो पटकन आतमध्ये जाईल, त्याचं पटकन सगळ्या गोष्टी होतील. कारण की वयाचा विषय असतो एक्समॅनला, लक्षात घ्या. किंबहुना बाकी सगळेच जे काही स्पोर्ट्सवाले आहेत किंवा इतर जे आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी सूचना देतोय की तुम्ही तुमच्या पदाला साजेल असं वागा, जेणेकरून आयुष्यभर तो तुमच्या खालचा मुलगा तुम्हाला विचारेल, तुमच्या खालचा मुलगा तुमचा तुम्हाला आयुष्यभर विसरणार नाही की बाबा हो या या भागातला असा असा होता त्याच्यामुळे माझं चांगलं झालं. येस, तो आयुष्यभर विसरणार नाही, लक्षात ठेवा. पैसा काय आज ना उद्या मिळवता येईल, कुठेही जात नाही, कुठल्याही पोस्टला लागा तुम्हाला तुमचे पेमेंट हे भेटत राहणार आहे. पण ही तुटपुंजी जी तुमची डोक्याची मेंटॅलिटी आहे त्याच्यामध्ये तुम्ही त्या पदाला, त्या खुर्चीला, त्या पोस्टला तुम्ही साजेल असं वागत नाही, लक्षात ठेवा. समजलं? त्यामुळं जे काही क्लास वन पासून क्लास पर्यंत लागलेली कीड आहे ही समाजाला, स्पर्धा परीक्षा समाजाला, स्पर्धा परीक्षा विश्वाला, ही मी डोळ्याने बघितले. पण आम्ही आतापर्यंत गायडन्स करत असताना ज्या मुलांनी सहा सहा पोस्ट काढलेत, तीन तीन पोस्ट काढलेत, त्या मुलांना त्यातली बेस्ट पोस्ट कोणती आहे ती बाबा तू घे, आणि तू तिथनं तिथं जा, बाकीच्या पोस्ट तू इतरांना देऊन टाक, संपलं. सर तुम्ही सांगताय ना, आम्ही ऐकलं, संपला विषय, बाकी काही विषय नाही. आपल्या शब्दाच्या पुढे आमची मुलं कोणच जात नाहीत, कारण की त्या गोष्टीमध्ये खूप मोठा अर्थ आहे, खूप मोठा अर्थ आहे. जसं मी गोष्ट सांगितली छिद्राची, तशा पद्धतीने एखाद्याच्या आयुष्यातील छिद्र तुम्ही बुजवू शकताय, लक्षात घ्या. त्यामुळे एवढं तर या पृथ्वी तलावावरती आलोय आणि ह्या महाराष्ट्रामध्ये जन्माला आलोय, लक्षात घ्या. सरकारला ह्या गोष्टीची जरी जाणीव नसली तरी सुद्धा आपण एकमेकाला साथ देऊ शकतोय. सरकार काय आपल्याला लुबाडायला बसलंय, सरकार तुटपुंज्या जागा काढतायत, त्यामुळं सगळ्या पूर्ण पोला मुलांचं भलं होईल ह्या सांगता येत नाही. पण त्याच्यामध्ये परत तुम्ही जर ह्या अशा स्टेप बाय स्टेप अशा पायऱ्या केल्यात तर मी ती चढणार कधी वरती ना, ते इकडं असं काय म्हणतात अवलंबून राहू शकतो या ह्याच्या पोस्टवरती, ना इकडं तो अभ्यास करू शकतोय, त्याला काहीच कळत नसते. अशी अवस्था त्याची द्विधा अवस्था ह्या महाराष्ट्रामध्ये झालेली आहे मुलांची. त्यामुळे कळकळीची विनंती करतो या व्हिडिओच्या माध्यमातून की ज्यांनी ज्यांनी पोस्ट काढलेले आहेत त्यांना त्यांना विनंती करतोय, जर तुम्हाला माहीत नसेल की बाबा तिथं माझं सिलेक्शन झालेलं आहे आणि मी तिथं कसं करू शकतो, तर एक काम करा, जिथं तुम्ही नियुक्ती झालेला आहे तिथून एक दिवस काढा, डिपार्टमेंटला जावा, ज्या डिपार्टमेंटला तुम्हाला जॉईनिंग व्हायचं नाही त्या डिपार्टमेंटला जावा, एका कागदावरती लिखित स्वरूपात द्या आणि माझ्या खालच्या मुलग्याला तुम्ही घ्या अशी विनंती करा. संपला विषय. हे सगळं प्रकरण पंधरा पंधरा दिवसामध्ये मिटून जाते. तुम्ही शांत बसल्यामुळं डिपार्टमेंट शांत बसतंय आणि डिपार्टमेंटला एवढं काही कुणाचं पडलेलं नाही, किती गरीब आहेत किती बेरोजगार आहेत आमच्याशी त्याचं काही काही संबंध नाही. वाट लावली चांगल्या महाराष्ट्राची तरीसुद्धा आम्हाला चालतं, कारण की आमच्याकडे कायदे आहेत, आमच्याकडे पॉवर आहे, आमच्याकडे सत्ता आहे, आमच्याकडे सगळं आहे. बोर्ड दाखवलं तर साधं गव्हर्नमेंटच्या ऑफिसरकडे बोर्ड जर बोलून बोट बोललं तरीसुद्धा आपल्याला कलम कायदे आहेत, पण त्यांना नाही आहेत, लक्षात ठेवा, समजलं. त्यामुळे ही ग्रामीण भागातली प्रामाणिक मुलं आहेत तुमच्यासारखीच. प्रत्येकाला या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून मी विनंती करतोय की बाबांनो, जर हा व्हिडिओ बघत असाल तर शंभर टक्के एक माणुसकी म्हणून, एक या समाजातील घटक म्हणून तुम्ही एक काम करा की ह्या जागा तुम्ही अडवू नका. तुम्ही आयुष्यात एकाच पदावरती कुठल्या तरी काम करणार, लक्षात ठेवा. तुम्हाला एकाच पदावरची भाकरी भेटणार आहे. तुम्ही म्हणत असाल की सहा पोस्टवरच्या भाकऱ्या मी खाऊ शकतोय, तर लक्षात घ्या, उचल बांगडी होईल, उचल बांगडी होईल, लक्षात ठेवा. हाय ते पण पोस्ट जाईल, हाय ती पण पोस्ट जाईल. तुम्हाला बघायचं असेल तर मुंबई पोलीसची दोन हजार एकवीसची बॅच आणि त्यासोबत तलाठीचा लागलेला निकाल, ज्या मुलांना घमंड होती की मला तलाठी पाहिजे तोपर्यंत मी पोलीस डिपार्टमेंटमध्ये पगार मिळवणार, त्यातली जवळजवळ मी बघितलेत जवळजवळ अकरा ते बारा प्रकरण अशी झाली की त्यानं काय केलंय, मुंबईला रिझाईन दिलं नंतर आणि तलाठीला जॉईनिंग झाला, पहिला पेमेंट घेतला तेवढ्या पिरियडमध्ये, आणि तलाठीला जॉईनिंग झाल्यानंतर जे काय नॉर्मलायझेशन मेथडवरती जे काय ऑब्जेक्शन घेतलं त्या ऑब्जेक्शन नंतर त्यांचे ते मार्क बदलले आणि त्यांचं मार्क बदलल्यामुळे त्यांचे मार्क कमी आले आणि त्यांची नियुक्ती कॅन्सल झाली. आणि इकडं त्यांनी मुंबई पोलीसला नियुक्ती जे काही हे होता राजीनामा तो आधीच दिलेला होता.
त्या लक्षात घ्यावा, कर्म हे कुठेतरी असतात आणि ते आपल्याला भोगावे लागतात. ते म्हातारपणात असेल, ते म तरुणपणात असेल किंवा लहान वयात असेल, लक्षात घ्या. त्यामुळे ह्या गोष्टीकडे फोकस करा. तुम्ही हुशार आहात, तुम्हाला रिस्पेक्ट आहे. तुम्ही सहा पोस्ट काढलाय, तुम्ही चार पोस्ट काढलाय, तुम्ही तीन काढलाय, तुम्ही दोन केलाय, आपला सलाम असेल त्या गोष्टीला. कारण की त्यासुद्धा काढत असताना एवढी सोपी गोष्ट नाही, हे आम्हाला सुद्धा माहिती आहे. कारण गेले पंधरा सोळा वर्ष झालं गायडन्स करतोय मुलांना. एका मुलामागे किती वर्ष धावावं लागतं हे आम्हाला चांगलंच माहिती आहे. त्यामुळे तुम्हाला रिस्पेक्ट देऊन हा व्हिडिओ बनवतोय. जो जो कोण बघत असेल त्या त्या सर्वांना सगळे समांतर आरक्षण आणि सगळे नॉर्मल ओपनचे किंवा बाकीच्या अदर कास्टच्या मुलांना मी विनंती करतोय की बाबांनो, एक काम करा, तुमची चेअर तुम्ही घ्या आणि बाकीच्या खुर्च्या असतील, टोप असतील, कशावर कोण बसायचं असेल, वर्ग तीन असेल, वर्ग चार असेल, त्या लेवलप्रमाणे अदरांना संधी द्या आणि एक चांगलं कार्य या समाजासाठी करा. ओके, तर शंभर टक्के हे खूप दिवस झाला हा विषय होता डोक्यामध्ये की कशा पद्धतीने काय विषय आहे, तुमच्यापर्यंत मी मांडलेला आहे. आता बघूयात हिच्या ह्या व्हिडिओ बघून किती लोकांना खरंच याचं गांभीर्य येतंय. कारण की खरंच सांगतोय, अक्षरशः महाराष्ट्रामध्ये एक वेगळीच परिस्थिती आहे. आकडा बघायला गेला बेरोजगारीचा तर हे फेक आकडे आहेत सगळे, जे सरकार देते ते सगळे फेक आयडे आकडे आहेत. ह्याच्यापेक्षा दुप्पट प्रमाणात, तिप्पट प्रमाणात आकडे आहेत जे आकडे बाहेर येऊ शकत नाहीत ऑफिशियल. त्यामुळे ते जर फसवत असेल तर आपण आपल्याला फसवू शकत नाही, लक्षात घ्या. आपण आपला एकमेकांसाठी जात असतात. स्पोर्ट्सवाले स्पोर्ट्सवाल्यांना, एक्समॅन एक्समॅनला, रेग्युलरवाले रेग्युलरना एकमेकांना साथ द्या, संपला विषय. तुम्ही तर एकाच पदावरती काम करणार आहे, समजलं? सो बघणाऱ्या प्रत्येकाला विनंती करतोय की इथून पुढं उद्या तुम्ही पण वेटिंगला राहू शकता, उद्या तुमचं पण सिलेक्शन होऊ शकतं. त्यामुळे तुम्ही सुद्धा असं न वागता एक समाज जातील घटक म्हणून तुम्ही एक काम करा की खरंच एकदम वाईट अवस्था असणाऱ्या महाराष्ट्राला तुम्ही मदत करा, एवढीच विनंती करतोय मी. आणि ही जी कीड लागली ती संपवून टाका. तुमच्यासोबत इतर घरासोबत, तुमच्या घरामध्ये ताजमहल झाला असेल क्लास वनच्या पोस्टमुळं, तर इतर घरामध्ये एखादी झोपडी तर होऊ दे, एखादा दिवा तर लागू दे, वर्ग तीनचा वर्ग चारचा लागू दे, जेणेकरून तो दोन टाइम चांगला खाईल, प्रामा प्रामाणिकपणे सरकारचे काम करेल आणि त्याचंसुद्धा जे काही घर आहे ते सुद्धा झोपडी वजा किंवा चांगलं एखादं होऊ शकेल. विषय डोक्यात घ्या. प्रत्येक पदासाठी एक ठराविक रूल्स रेग्युलेशन असतात, त्याचे नियम नियमावली असतात, काम करण्याची पद्धत असेल, मग ते शिपाई असेल, वरिष्ठ लिपिक असेल, पी एस आय असेल किंवा जिल्हाधिकारी वगैरे वगैरे जे काही पोस्ट असेल ते वर्ग तीन पासून वर्ग एक पर्यंतचे. ठीक आहे. सो पैशासाठी आता सगळं तेच चालू आहे. कुठली पोस्ट निवडायची असेल तर पहिला पगार बघतात माणसं, अशा पद्धतीने सगळ्यांचं चालू आहे. तर तुम्हाला ते पाहिजे असेल ती सुद्धा घेऊन टाका, पण खालच्या ज्या राहिलेल्या आहेत भले पगार कमी असू दे, पण त्या इतर मुलांकडे ती पोस्ट मिळणार आहे. तुम्ही जर अडवून ठेवला तर त्यांना वेळ होईल. कदाचित असे रूल्स आहेत की ती जी रिक्त पदं आहेत ती रिक्त पदे पुढच्या भरतीमध्ये ॲड होते. मग ती भरती कधी करणार सरकार? दोन वर्षानंतर काढणार. आणि दोन वर्षानंतर काढल्यानंतर तोपर्यंतच्या पिरियडमध्ये तिथं दोन वर्ष कंत्राटी स्वरूपात ती पद भरलं जातं. सरकारला त्याचा फायदाच आहे. पण तुम्ही जर त्या लवकर सोडले असता तर तिथं तो मुलगा जॉईनिंग होऊन त्याला त्याचा फायदा झाला असता आणि आयुष्यभर तो त्या पोस्टवरती काम केला असता तुमच्यामुळं. सो एवढं जर भाग्य लावून घ्यायचं असेल तर हो सांग सांगलेला व्हिडिओ महत्त्वाचा एवढं लक्षात ठेवायचा आणि ह्याच्या पद्धतीनं तुम्ही कार्य करा. ठीक आहे. सो एवढी विनंती करून चॅनलवर नवीन असेल तर एक विनंती करतोय की चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून अशी माहिती तुम्हाला शंभर टक्के भेटत राहील. ठीक आहे. यानंतरचा महत्त्वाचा व्हिडिओ म्हणजे ह्याच्या सिंथेटिक ट्रॅकवरती शूज कोणते पाहिजे. खूप साऱ्या मुलांचे मेसेज आहेत. मी कुठल्याही पद्धतीने ॲडव्हर्टाइजमेंट करत नाही आहे, मला आवडत नाही, पण गेले सोळा वर्ष झालं याच्यावर पी एच डीच केलेली आहे या गोष्टींवरती आणि आम्ही कशा पद्धतीनं केलेले आहेत प्रोसेस ते सगळं सांगणार आहे. याच्यामध्ये सिंथेटिकवरती शूज कोणते पाहिजे, विदाऊट शूज धावलं तर काय होईल किंवा काय प्रॉब्लेम किंवा काय केअर करायला पाहिजे ह्या गोष्टी आणि इतर महत्त्वाच्या गोष्टी सिंथेटिक ट्रॅकच्या बाबतीत, जेणेकरून तुम्हाला दोन ते चार मार्क इझिली ह्या व्हिडिओच्या मार्फत वाढू शकतात. त्याची इन्फॉर्मेशन ह्या व्हिडिओच्या नंतर येणार आहे. त्याचसोबत सकाळी पोलीस कॉन्स्टेबल कधी संपणार ह्याची सुद्धा इन्फॉर्मेशन दिलेली आहे, ती सुद्धा तुम्ही या व्हिडिओच्या शेवटी ऐकून येईल ते त्याच्यावरती क्लिक करून बघू शकताय. सो शेवटी सर्वांना रिस्पेक्ट देऊन, ज्याचं सिलेक्शन झाले त्या सर्वांना रिस्पेक्ट देऊन त्यांना एक विनंती करतोय की उरलेली पोस्ट लगेचच खाली करा आणि इतर मुलांना संधी द्या. ठीक आहे, मी इथंच थांबतोय. तुमच्या सर्वांना शुभेच्छा देतोय. धन्यवाद.